आला आला का? तुला मी बोललेली जाऊ नको म्हणून, सुमित झोपलाय म्हणून, तरी एकटा जाऊन आला. दिसतंय का वाकून वाकून बघतोय तरी पण. तुला अक्कल नाही काय रे टायगर? तो बघ, तो एक मित्र त्याचा पाठीमागं त्याच्या. हे बघा आता कुठं तिथं काय आता सांगते मी त्याला, सुमित तिथं आहे, जाऊ नको जाऊ नको, तरी एकटा गेलाय पुढं पुढं बोंबलत. बस तिथं खाली, लय पाय फुटले तुला. एकटा गेलाय मैदानामध्ये आणि आलाय मस्त फिरून. तुला चावले पाहिजे जरा कुत्रे, मग समजल तुला. त्याशिवाय तुला समजायचं नाही. चांगलं तुला असं तुला चावले ना बरोबर तुला कळल जरा. हिंदळून हिंदळून लय स्वतःला एकट्याला मोठा वाघ समजतोय, एकटाच जातोय कुठं कुठं. आणि हा बिचारा त्याच्या मागं मागं, हा बघा, हा बिचारा मागं मला सांगायला येतो गेला गेला म्हणून. गेलेला टायगर गेलेला. हा भित्रा पळतोय बघा कसं लगेच, जरा जवळ गेले की बघा लगेच लांब लांब पळतो, असा भित्रा आहे. बिचाराला किती काळजी. सकाळचा दरवाजा उघडला की पहिले घरात येईल पळत पळत, अगदी इथपर्यंत येतो या दरवाजापर्यंत. हा हा बघा हा यश आलास तू? यशनी मला गोळ्या घेऊन आलाय. हे बघा मी औषध आणायला पाठवलेलं, डॉक्टरांना फोन केलेलं, डॉक्टर बोलले कोणाला तरी पाठवा, आमचे फॅमिली डॉक्टर आहेत. यशला म्हटलं जा घेऊन ये. आणि हा बघा तुझ्या मागं आलेला यश, हा तुझ्या मागं आलेला, मी बोलली ना तुझ्या मागं येईल म्हणून, हा यशच्या मागं गेला बरोबर.
हम्म. पा पाठी लक्ष ठेवायचं.
हा मी अहो तिथपर्यंत गेला त्या मैदानापर्यंत. ते बघा तुम्हाला दाखवते मी, ते बघा त्या तिथं मैदान आहे ना तिथे, ते तिथं तो मुलगा उभा दिसतोय तुम्हाला तिथं, तिथपर्यंत गेला. हा तिथं सुसू गेली, म्हटलं येईल रिटर्न आता फिरून. हळू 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 गेलाय मस्त, लहान पोरा कसा जातो पुढं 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 तसा. तिथून बघतोय असा सुमित आहे का नाही, तर सुमित झोपलाय, पण कुठं वापरावी ती कळेना त्याला. गेला मोठा एकटाच. परत जाऊ नकोस, खाजू नको तिथं, काय खाज येते, थांब, घामोळे असतील, थांब, नको खाजू नकोस तिथं, ग बस, केस जातात तोंडात, त्या माशा वैताग देतात, त्यांचाच खाज येते ते बघ. चल उठ, ये इकडे पंख्याखाली ये, इथं ये, इथं बाबुडी इथं ये, पंखा एसी लावते, तिथं बसतो बरं, बस तिथं. सुमित उठला ना की मग जा. हं? आता आम्ही शेंगा उकडल्यात, गावावरून आणलेल्या ना, हे बघा मस्त मीठ हळद टाकून उकडून घेतल्यात. जाळी काढलेली पाणी का हे करा, जाऊ दे, चल असंच करते.
आणि टायगर पण खाणार आहे माझ्या शेंगा, आहे ना तागुली? तिकडे बसलाय माझ्या बाबल्या. मस्त गरम गरम आहे. टायगर खायचे का? खायचे शेंगा? शेंगा शेंगा आहे बघ. चल ये ये. टायगर पण आला या शेंगा खायला. आज शेंगा पार्टी, शेंगा पार्टी नाही हा, असं काय नाही. हा ये बाबुडी, हे मी तुला शोलून देते. गलम आहे, गलम आहे, तोंड नको लावूस. गम आहेत, गम आहेत. हो इथं बस, इथं बस. तू झोपलाय, बस इथं. तुला देऊ? गरम आहे, थांब. एवढं गरम आहेत बघा, बघा गरम दा आहे तरी पण खाते बरोबर. मस्त लागते ना बाबुडी? हम्म. शेंगा उकडून खाल्ल्यातच खरी खाण्यात सगळी खरी मजा आहे. बघा टायगर पण गरम गरम का होईना पण खातोय. मस्त लागतंय ना टायगरला पण. त्या दिवशी भाजलेल्या तर चांगल्या नव्हत्या झालेल्या, उकडून अशा मस्त लागतात है ना बाबल्या?
ती एक माती असते त्याच्यात हे करायचं त्यांना रोज.
अरे ती याची, अरे ते त्याच्यामध्ये, अरे ते शेंगदाणे, ती वाळू असते रे ती, ते शेंगदाणे असतात त्याच्यामध्ये, ते शेंगदाणे भाजतात त्याच्यात मीठ वगैरे टाकून वाळूमध्ये.
वाळू काहीतरी असते ते. हा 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 हा. हा.
आपल्याला शेंगा पाहिजे होत्या. आता नाही तुला मी चावतोय बघ कसा. आता मजा बघा याची. हा. बस झालं नाही का आता? चल चल निघ. रुसला टायगर, रुसला बघ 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 समोरून बघ कसा रुसलाय. विचार त्याला, विचार.
टायगर, काय आलं?
शेंगा नाही देत मम्मा,
मम्मा शेंगा नाही देते.
नाही देत. तर या सर्वांनी तुम्ही पण शेंगा खायला, गावच्या शेंगा टायगरच्या पप्पांनी आणलेल्या मागच्या वेळेस गावी गेलेल्या तेव्हा तसेच होत्या, सुकून चाललेल्या. म्हटलं चला आता उकडूया आणि खाऊया. आम्ही खाऊन घेतो टायगर आणि मी. घ्या.
ए हा बघ बोंबलाला चाटतोय. ए याडिया, बोंबील खायचंय तुला? हा?
आहा.
ए सोड सोड, अरे सोड, अरे सोड. समीर समीर बोंबील, समीर बोंबील घेतलाय रे. अरे आण लवकर तोंडातून, आण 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 इकडं, दे इकडे.
हे खातोय.
त्याला वाटतं काठी आहे,
<laughs>
खाती नाही.
काटा तोंडात घेऊन पळतो ना, ते शहाण आहे. उतर खाली. तो गेला टायगर, दादा गेला जा, तुला बाजूला बसलाय. त्याला वाटलं आता तो नेल ना मला मस्त मैदानात फिरायला. ये दे तिथं तर ये या, हा ये इकडं. बोंब टायगर येड्या घेऊन पळतोय बघ ना.
घेऊन पळतोय.
समीर नो, बघा बघा सर्व फ्रेंडनी बघा, टायगर बघा सुकी मच्छी खायला लागलाय. बोंबील खातोय तुम्ही, बोंबील खायचंय? अरे उलट्या करशील नाही तुला, काय खायरी घसरली कसली? हा बोंबील खातोय, शेंगा खाल्ल्या, आता बोंबील पाहिजे. बोंबला चावायला लावू का नाकाला? चावायला लावू का असं? चाव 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 चाव. टायगर डोळ्यात जायला सुरी, गप्पा बस.
बादशाह
तो बघ. अरे बबी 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 बबी, हा आता बोंबील खाल्लेत, घे पप्पी. बोंबील तोंडात घेऊन पळालाय पोरगा.
बोंबलाचा स्वाद, बोंबलाचा स्वाद.
याला घे. ए अरे गप, नको देऊस टायगर, नको समीर नको, गप बस. अरे नको, त्याला सवय लागेल तशीच बोंबील खायची.
घेतला का त्यांनी?
हे पकडला. <laughs> हे आलं आलं कॅप्चर.
ही बघ याच्यात बघ केवढा मोठा साप आहे, दाखवतो तुला.
साप आहे,
हा याच्यात बघ केवढा मोठा साप आहे.
साप.
आणि याला बोंबील आवडतोय.
हा बोंबील आवडतोय. आणि उल- नाही, नको नको उलटी करल ग बस.
खाऊ दे ना, एक खाल्ल्याने काय होणार आहे? खा रे.
अरे कच्च आहे.
पण आम्हाला गुड बॉय का दिसतोय आज? गुड बॉय.
हा बघ हा बघ हा बघ टायगर, हे बघ साप, टायगर हा बघ साप,
हा साप आहे.
साप, सापाला काय बघतो टायगर?
ही साप, ही टायगर साप. बोंबील दे.
ते
अरे त्याला स्टिक वाटते. अरे ते
Is a good boy. He is a good boy.
हम्म हे बघ
हम्म?
समजलं?
हे बघ, देऊ नको काटा घुसल.
टायगर हे साप.
हा ना बाबा.
हे बघ ना, ए हा बघ हा बघ मार खायला ह्याच्यानीच मारील वाकट वाकट मी.
बाबा,
हा ना काय याला झालंय आज, भूत घुसलाय अंगात.
खाऊ दे ना त्याला एक बोंबील, काय नाही होणार.
आणलेले
अरे त्याच्यात काटे बिटे असतील तर?
नको रे गप्पास तू,
हा वाकला तर.
त्याला आवडताय.
त्याला आवडते आणि सारी दुनिया आवडते.
जम्प.
जमकाय तो काही करल. त्याला आवर झालंय कुत्रा आता,
ए कसा बघतोय तू?
लय आवर झालंय ते पोरग. बोंबील खायचे?
<laughs>
ए गप, त्याला नको त्रास देऊ. अरे काय काय, चाव त्याला, चाव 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 त्याला, चाव.
आज बोंबील ना मम्मी?
नाही रे बाबा, साफ करून ठेवते.
मग काय करणार आहे हा मम्मी?
करेल काय पण.
या कुकर मध्ये काय होत आहे?
ते शेंगा शिजायला ठेवल्यात शेव ह्याच्या.
आणि जेवण बिवण कर, डाळ भात कर.
सगळे केस करल.
भावा भावांचा प्रेम.
हम्म भावा भावांचा प्रेम बघा. तो भाव बघा पडला, ते पडला भाव पडला.
भाव पडला.
भावाला इकडे बोंबील खायला परत.
मोठा भाव पडला.
काय आलं बाबू? काय बोंबील खायचंय? गावठी कुत्रा म्हणतोस तू? हा रानटी. हा हा, हा, तो म्हणतो खेळ बघ किती किती मस्ती आहे त्याला पण अंगात बघ.
तो बघा केस उशी धरली.
अरे, तुझी उशी समीर, तुझी उशी बघ. या, बघा.
हे हे देतो का इकडं?
मार त्याचं तोंड मार. तो म्हणतो की तुझी उशी बिशी टायगर, त्याचं ब्लँकेट पण फाडून टाक.
माझे
फाड त्याचं, फाड त्याचं ब्लँकेट.
फाडेल तो, थांब नको.
गुत. तो म्हणतो मी पण वैतागलोय बोलता आता, मला लय वैताग देऊ नका अजून. बा तागुली, चाव त्याला, चाव चाव. त्या कसली कानाखाली दिली बघितली, या चपाक्कनी देते एकच.
हो.
हे चावतोय हा पिसायला कुत्रा.
याला याला जंगलात सोडा, वाघाच्या इथं, वाघाबरोबर वाघाबरोबर कुस्ती करायला. ए वाघाचं वजन किती किलो असेल समीर? हा किती किलो असेल रे?
अं, चारशे पाचशेच असतं वाटतं.
हे हे, ते काय म्हैस आहे का?
हे? अरे हत्ती आहे का?
हे मग किती असतं?
चारशे पाचशे
चारशे पाचशे म्हणते. अरे वाघ याच्या एवढाच असतो टायगर.
साठ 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 ते ऐंशी पर्यंत असेल.
नाही रे,
हम्म.
एवढं कमी नाही,
ए जास्त उलट झालं, उलट कमी आहे.
लय मोठे असतात.
जास्त झालं.
नाही, मी तर म्हणते चाळीस चाळीस पन्नास किलो असेल.
एवढं कमी वजन असतं त्यांचं.
हे काय हे चाळीस पन्नास आहे.
नाही, तीस किलो आहे माझा बाबू.
हा.
एवढे जड, एवढे म्हणजे हलके असतात. मला वाटलं लय जड असतात.
आता कमी, आता वाढला असेल टायगरचं वजन. हा
वाघांचं मला वाटलं लय वजन असतं.
ए वाघ तेवढा असतो, टायगर एवढा.
पिसायलाय.
पिसाळलेलं कुत्र पिसाळलंय. टायगर दादा चावतो का तू? हे बघ, चाव चाव, जोरात चावत नाही, चाव ना, चाव आता का हा, चाव चाव, चाटतंय हा, आता दोन तू मला काहीतरी कर, मग मी तुला चावतो. हा हे बघ. तू मला काहीतरी कर.
हरामी झालाय लय. यशच्या मागे गेलाय मागाशी शोधत शोधत, असं मान खाली घालून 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 बैलावानी तुरु तुरु तुरु. ते मेंढऱ्यावानी, मेंढरं कशी असतात, मेंढरं कशी एका दिशेने लागली.
काढली घ्यायची व्हिडिओ काढलेली तेव्हा.
अरे नाही, मी घरात होती, मी केस विचारते बाहेर आणि मी म्हंटल जाऊ नको टायगर, मागं बघतोय मला असं, परत पुढं गेला, तिथं लगेच सुसू करायची नाटकं केली.
हा.
येड्या याला बघ रे टायगर कुठे गेलाय. येड्या आला थोड्या वेळाने वरडत वरडत. आणि हा भाव भाऊ जाते साऱ्या दुनियेत फिरून येतोय एकटाच. त्याला वाटतं मी जसा काही इथला मोठा राजा आहे, मला कोणीच काही करू शकत नाही.
मग राजाच येतो इकडचा.
हा, आणि धरले ना जेव्हा चार पाच कुत्र्यांनी तेव्हा त्याला समजल,
काय नाही.
खाऊन येईल मार मग चल.
शेर अकेला.
शेर का शिकार किया नहीं जाता,
हा, तेच बोलणार होतोय.
हम्म शेर का शिकार किया नहीं जाता.
राजा को दरबार में मारा नहीं जाता. क्या होता टायगर?
वा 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 वा, अजून पुढं.
बोल टायगर.
एवढंच आहे.
बराबरी अपने बराबर वाले से करना,
हम्म क्योंकि
बाप से खेल खेला नहीं जाता.
अरे वा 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 वा.
<laughs> पूर्ण शायरी आता कॉन्टेंट वर येत टाका.
हम्म शेर का शिकार किया नहीं जाता, राजा को दरबार में मारा नहीं जाता, बराबरी अपने औकात वालों से करो, क्योंकि
काय होतं समोर?
त्यालाच माहिती काय.
समोर काय होतं बाप?
हम्म?
बस झालं आता मी जातो.
बस झालं, सगळे केस केस केली बघ त्यांनी तुझे सगळे टी शर्ट वर आणि अख्ख्या घरभर केली त्याने.
मी जातो आंघोळ करतो.
आता झाडून घ्या आता घर. चला आता सुकट बोंबील साफ करून ठेवले. हे सुकट बोंबील आहेत ना, मी गावी आता गेलेली ना तेव्हा परत घेतले थोडेसे, म्हणजे बोंबील घेतले पाव किलो, सुकट घेतली पाव किलो आणि वाकट घेतली पाव किलो. आणि ह्याला काही चव लागले आज काय कळना, वास येतोय ना उग्र उग्र वशाट वशाट वास येतो ना याचा, म्हणून त्याला खावंसं वाटतंय. ना तर कधी मच्छी खात नाही पोरगा, पण पोराला लय आता समजायला लागले जरा. जातो का तिकडं, बसतो का? बस जा तिकडं.
टायगर धर.
सारखा येतोय बोंबीलचा वास घेत. सवय लागेल त्याला असंच कच्च कुच काही खायचं, मग बाहेर भेटेल ना काही, मग ते कसंच खाईल तो.
हम्म.
हम्म म्हणून त्याला आम्ही लहानपणापासून कधी दिलंच नाही आणि आता कसं काय द्यायचं?
ए, दे त्याला एक तोड, थोडस तोडून दे फक्त.
नको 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 गप का बस.
थोडस तोडून दे ना बिचाऱ्याला, त्याचं त्याला टेस्ट लागली त्याची.
त्याचा मान.
हे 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 नाही उलटी केली तर काढशील का?
<laughs>
नाही नाही करणार.
गप्प बस जरा.
काटेवाला नको देऊस फक्त.
दे इकडं अर्ध तोडून दे, देशील का ते नरम झाले तरी. आणि तो परत येईल मग तो चालू.
मग मग त्याला देऊ नका.
नाक बघ, नाक बघ कसा हलतोय. खा, ठेव, दे आता दिलंस तोंडात तर.
असाच खातो, याला नको देऊ, चावत नाही.
चालते ना गिळल म्हणून आणि येईल उलट्या करल मग.
हा, मग ते बाहेर निघणार.
अरे हा पिसायला आहे. सकाळी कुत्रा आलता त्याच्या मागं लागलेला, कोणतरी बिचारा रस्ता चुकलेला इकडे आलेला.
पिसाळलाय तो त्याला. हम्म. हा, कुठला होता? एकटाच होता कोण घेऊन आलेला?
एकटाच होता, एकटाच होता.
टायगर, असं नाही करायचं,
आणि यांना भेटला तो तावडीमध्ये, त्यांनी हाती केली त्याच्यावरती.
असं नाही करायचं टायगर. अति करता तुम्ही लोक दुसऱ्यांच्या पोरावरती.
त्याच्यावर
हा
हा, आणि तुम्ही त्यांच्या गल्लीत गेले मग कुत्ता अपनी गल्ली गली में ही शेर होता है, माहितीये ना डायलॉग?
त्याच्या राती
अरे हा हा शेर आहे पण
शेर आहे, एकटाच शेर आहे. करतोय बघ कसं.
नुसता हापतोय तो.
त्याला टर्की लागलेली, टर्की बाय मगाशी. उचल उचल, उचलून घे, उचलून घे, उचलून घे, उचलून घे, उचलून घे.
हे पिसायला आहे.
ए टायगर, येडा झालास काय? ए? मारच खाशील वाकटीला घेऊन पळालास तर.
ए
ती वाकटीनी वाकटी वाकटीनी मारीन तुला धरून. हा, हे बघ, अशी धरील आणि अशी सपाक सपाक देईल आणि तू खाशील. देऊ का फटका? देऊ? हा,
पकडतोय तो, पकडतोय.
वाकड पकडतो, पकड पकडतोस काय? ती काय काठी नाहीये. नाही, अरे ए, ए,
ए
ये इकडे या, इकडे या.
ए, घेतली घेतली.
चोर.
चोर काय चोर अंडा बघ ना, ठेव इथं. नाही, हा हा, तिला हात लावला त्याला मार खाशील.
हा सोडतो का? खातोय.
अरे खाल्लं काय?
ए खाल्ला.
खाल्लं काय? जाऊ दे आता, खाल्लं तर खाल्लं,
नाही नाही नाही.
ए पकडला.
खाल्लं.
भावाने रेस्क्यू केले हो. काय खाल्लेलं?
शेपूट ही बघ, वाकटीची शेपूट घाललेली.
शेपूट खाल्लेली.
निघ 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 वरती.
फटका दे दे फटका. तिकडून जा. बसलाय मोठा इथं वास काढत. खा का खातोय तरी त्याचा पोट भरना.
हम्म.
त्या बघ, तरी त्या बघ, वाकटीची चाट, वाकट चाटत बसलाय. अरे तिकडे तोंड करून बस, तिकडे तोंड करून बस, चल तिकडे बस तोंड करून. पागल झालाय, येडा झालाय टायगर. बघा टायगर कसा येडा झालाय. अशी मस्ती करायला लागते रोज त्याला. रोज दादावर अशी मस्ती करतो. मी कधी व्हिडिओ करून दाखवला नाही तुम्हाला जास्त, पण ना रोज अशी त्याची मस्ती करायला लागते आणि मग बसणार गप्प, मग दमणार. मग भाई आमचा बसला खाली आता, आता दमला, आता थोडा वेळ दम घेईल. आता सुमित आला की परत त्याच्या मागं पुढं मागं पुढं बसल, है ना?
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशीच आमची मस्ती असते रोजची घरामध्ये टायगरची. टायगरचे असेच ब्लॉग तुम्हाला कसे अजून आवडतील पाहायला ते सांगा आम्हाला, आम्ही तसं बनवण्याचा प्रयत्न करू. शक्यतो मी ब्लॉगच आता जास्त बनवते, व्हिडिओ पण बनवेल. तुमची हे सांगा रिक्वायरमेंट कशी आहे, कसे तुम्हाला पद्धतीने व्हिडिओ पाहिजेत, ते ब्लॉग बघायला आवडतील तर आपला ब्लॉगचं नवीन चॅनलसुद्धा चालू झालेला आहे, टायगर मम्माज ब्लॉग, तिथे ब्लॉगिंग असते आपली, तर ते पहा. त्या चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की जाऊन पहा. आणि नवीन असेल तर माझ्या त्या दुसऱ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या देखील चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.